गौरव मोरे फ्रॉम पवर फिल्टर ना ना ना। वा। हे वाक्य कानात साठवून ठेवा कधी हे वाक्य तुम्हाला मंचावर शेवटचं ऐकायला मिळेल काही सांगता येणार नाही येस याला दोन कारण आहेत ना अपमानाचे विनोद करायचं नाही आणि दुसरं म्हणजे बॉडी शेमिंग करायचं नाही त्यामुळे लेखक आहे ना टेन्शन मध्ये आलेत ते म्हणतात आता गौरव वर्षाचं स्किट लिहायचं तरी कस कारण कसं आहे माझ्या का जेलबीन मछली आणि अपमान बिन गौरवच स्किटली हे दोन्ही गोष्टी अशक्य आहेत येस <laughs> yes. तर आता काय झालेलं आहे तुम्ही बघितलं ना लेखकाला काही सुचतच नाहीये त्यांनी काय केलं यमक जुळवलाय म्हणजे आणि स्किटली म्हणजे काय वेळ आली लेखकांवर काय आपलं दुसरं कारण अजून एक आहे की आता मी अभिनय करायचं सोडलेलं आहे मी अभिनय करायचं सोडलंय पण मी दिग्दर्शनात पाऊल टाकलंय बाबा हा आता मी दिग्दर्शनात पाऊल टाकायचं ठरवलंय आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अर्थातच ही प्रेरणा मी कोणाकडनं आहे प्रसाद सर तुम्ही चित्रपटात दिग्दर्शन करताना तसं मी पटापटात दिग्दर्शन करायचं ठरवलेलं आहे हो आता मी इथे युथ फेस्टिवलला ह्या कॉलेजमध्ये एकांकिका बसवणार आहे त्यासाठीच मी इथे आलोय एम एच जे कॉलेज मध्ये पण मला अजूनही कळत नाही त्या प्रिन्सिपल अजून आल्या कशा नाहीत आले आले प्रश्न पडल्या पडल्या उत्तर समोरून चालत आलय नमस्कार मॅडम मी गौरव मोरे नमस्कार बोला काय काम होत मी दिग्दर्शक आहे पोलिसांना माहिती आहे म्हणजे परवानगी घेतलीये ना तुम्ही काय संबंध काय कुठून दिग्दर्शक वाटता म्हणजे दिग्दर्शक कसे असतात जरा बघा आजूबाजूला आजू ते बघ समोर एक बसले तिथे मागे खुर्चीत एक लोळतायत तुम्ही स्वतःकडे जरा बघा आणि सांगा दिग्दर्शक कुठून वाटता तुम्ही आतक्या झालं म्हणजे मी दिग्दर्शक बनू शकत नाही का अरे मलाही दिग्दर्शक बनायचंय आहे तुम्ही हा शब्द बोललात इथे चालेल सगळं पर्सनल बोलू नका हा प्लीज आपण जरा कामाचा बोलूया का हो बोलूया ना बोली नमस्कार मी गौरव मोरे मला तुमच्या कॉलेजमध्ये यूथ फेस्टिवल ला डिरेक्शन करायची इच्छा आहे लेट केलं तुम्ही लेट केलं म्हणजे तुम्ही आता बोलायच्या आधीच मला तुमच्या हास्य जत्रेमधून एका दिग्दर्शकाचा फोन आला होता एक मिनिट मी सांगतो मी सांगतो ओमकार भुजले फर फोन केला केवढे मोठे दिग्दर्शक आहेत ते केवढं युथ म्हणजे तेच बसवतात म्हणजे त्याचे स्टुडंट आहेत ना त्यांना पितामह म्हणूनच ओळखतात आणि ते तर म्हणाले मला की या स्पर्धेच्या तालमीसाठी शूटिंग बुडवावं लागलं ना तरी चालेल हो पण तालीम करायची आता एवढ्या डेडिकेशन नाही एवढे मोठे दिग्दर्शक तयार असताना मी तुम्हाला का संधी द्यायची मला सांगा मला सांगा आता तुम्ही स्किट कोणासोबत करताय आहे yes. <laughs> दिली मी तुम्हाला संधी बोला तुम्ही काय काय एकांकिका बसवतो माई बसवतो पत्राटे बसवतो आणि मॅडम माझ्याकडे एकांकिकेसाठी एक भन्नाट कॉन्सेप्ट आहे हो काय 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 कॉन्सेप्ट आहे धरणग्रस्त आणि विस्थापितांच्या आयुष्यावर प्रकाश टाकणारी एकांकिका आहे माझ्याकडे कडक आहे कडक ज्वलंत विषय स्टोरी सांगा ना बघा एक जोडपाय त्याने एक लहान मुलं आहे हा धरण बांधल्यामुळे ते विस्थापित झालेत त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय आणि सगळं हे सगळं बघतंय ज्या बाल मनावर त्याचा परिणाम होतोय अशी स्टोरी आहे आपली बा एक... सजेशन सांगू का ऑल्वेज सजेशन ऑलवेज वेलकम सांगा ना काय ते लहान मुलं आहे ना त्याला संत्र आवडतं असं दाखवलं तर चालेल का संत्र म्हणजे हरकत नाही पण मला असं विचार संत्र काय का ना माझा मुलगा आहे ना सोनू हा तो मागच्या वर्षी एक पात्री स्पर्धेत संत्र बनला होता असा तर ते संत्र्याचा ड्रेस तसाच पडून राहिला वापरलाच नाही कोणी तर मग आता आहे घरात तर मग कोणी संत्र म्हणून एंट्री घेतली तर का काय हरकत वापरला <laughs> <आही> नाही पटलं <पटका>। ऐका <laughs> <laughs> जरा धरण फुटलय लोकांची घरं होऊन गेली आहेत लोक रडतायत सिरियस एकांकिका आहे सिरीयस एकांकिका चालू असताना विंगेतून एक संत्र चालत चालत आहे कसं दिसेल ते कस दिसेल मग बरं खरं पण ते ऍडजस्ट झालं असतं तर आपण केलं असतं एकांकिका सिरियस आहे ऍडजस्ट नाही होऊ शकत सॉरी प्लीज नाही होऊ माझी काही हरकत नाही मी आपल्याला सजेशन देते आता माझ्या घरात संत्र्याचा ड्रेस पडू नये म्हणून कॉलेजला कशाला वेटीसराय बर तुमचं होता ड्रेस पण ठीक आहे हरकत नाही तुम्ही सांगा पुढे हा पुढे सूर्याशा पडदा उघडतो हो रंगमंचावर अंधार आहे डाव्या बाजूला लाईट येते आणि वीस मुलं भिंत म्हणून म्हणून मध्ये उभे आहेत मुलांना आणि मागे धरण आहे हे धरण आहे सगळं धरण आहे अचानक आतून एक किंकाळी ऐकू येते किंकाळी काय म्हणजे मी असेल ना स्टेजच्या बाजूला कोणी तोंडात आवाज करणार धोपाडाच फोडेल कशाला थी थी। नहीं थी नहीं, थी नहीं, ती व्यवस्थेने दाबलेल्या समाजाची किंकाळी आहे ती किंकाळी ती अच्छा म्हणजे तुम्ही मी बसवली बसवलेलाय पडला गचकला ती किंकाळी नाहीये का तुम्हाला व्यवस्थेने ती मॅडम मला प्लीज सांगू दे हे सगळं झालं एका बाजूला झोपडपट्टी दिसते अशी छोटी झोपडी आहे तिकडनं एक माणूस असा बाहेर येतो जगण्या नावाचा आणि तो म्हणतो पायजा ए बाय जा पिल्या कुठं आहे ग नाही म्हणलं त्याला घेऊन गेलो असतो धरणाचं काम बघायला असं आहे हे उत्तम आहे भारीच आहे पण मी काय म्हणते तो म्हणाला तर जनता शिक्षण संस्थेचे एम जे म्हणजे महाराज हुप्प्या जंगली महाविद्यालय भांडूप पूर्व बघायला येतस का असं म्हणाला तर काय होत तुम्ही बोलत ते आपल्या कॉलेजचं नाव आहे ना हे कॉलेजचं नाव आहे ना घेतलं ना, ना? ना तर अण्णा साहेबांना बरं वाटेल ते आपण घेणारच आहोत आपण अनाउन्समेंट करणार ना तेव्हा कॉलेजचं नाव घेणार आहे आपण अनाऊन्समेंट वरून आठवलं अनाऊन्समेंट सांगा काय घेणार तुम्ही सांगतो रंगदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून हा एम एच जे महाविद्यालय एक मिनिट ते ठीक आहे रंग देवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन हा त्याच्या पुढे हे वाचा आणि मग नंतर विनम्र अभिवादन करून एम एच जे हायस्कूल वगैरे हे आणि नाट्यदर्शकांना विनम्र अभिवादन करून हा साहेब थोरले जमदाडे बापू साहेब थोरले जमदाडे काकासाहेब थोरले जमदाडे भैया साहेब थोरले जमदाडे बापू साहेब धाकले जमदाडे चिपळे स्टेशनरी हावरेडी उत्तम साऊंड सर्व्हिस यांच्या आशीर्वादन हे काय हे काय अरे कधी करायची आपण हे सगळं वास्तव एकांकी किती करायची नाही मला मान्य आहे पण देणगीदारांची नावं आहेत ना ती घ्यायलाच पाहिजे मी अजिबात घेणार नाही एक काम करा तुम्ही एकांकी काय ना तुम्ही त्या ओंकार भोजनला करायला द्या मी अजिबात करत नाही फक्त स्किट आणि माईम करणार ओके तुम्ही स्किट पण करता काय काय विषय काय स्किटचा घरोघरी शौचालय हा स्किटचा विषय विषय याच्यात ते संत्र कुठेतरी ऍडजस्ट करून टाका ना ड्रेस वापरला अरे घरोघरी शौचालय ह्या थीमला संत्र जाईल घा जरा विचार करा ना तुम्ही नाही मला वाटतं कुठे पटकन असं ऍडजस्ट झालं तर नाही ऍडजस्ट होणार हो कसं वाटेल ते संत्राचा ड्रेस घालून कुणीतरी टंबरे हातात घेऊन बिया टाकायला चाललंय काय हे नाही सांगत हे मला तुमच्या डोक्यात काय माझ्या डोक्यात असं आहे की तो गरीब माणूस आहे बिचारा गावचा गरीब माणूस आहे त्याला ना शौचालय बांधायचा आहे त्यासाठी त्याचा स्ट्रगल चालू आहे म्हणजे कसं आहे की आयुष्यभर रस्त्याच्या कडेला तोंड खाली करून बसणारा माणूस कधी एकदा स्वतःच शौचालय घरात बांधतोय आणि मानेने स्वतःच्या घरात बसतोय ही आपली स्किट आहे फक्त शौचालयाच्या बाहेर जी पाटी असते ना त्याच्यावर अण्णा साहेब यांच्या सौजन्याने आणि ही जी लिस्ट आहे ना हा? ती आतमधल्या पाठीवर देणगीदारांची नाव एवढंच हे देणगीदार मी ही स्किट करणार नाही तुम्हाला ही नावं लिहायची असतील ना तुम्ही ओमकार भोजनाला सांगा आणि त्याला सांगा करायला मी फक्त माईम बसवणार स्किट बसवणार नाही माईम म्हणजे <laughs> मुक नाट्य ह्याच्यात डायलॉग नसतात फक्त हावभाव एक्सप्रेशन्स ने आपण ओळखायचं असतं म्हणजे आपण काही बोलायचं नाही ऍक्टिंग करायची दाखव करू ओळखा तुम्ही काय करतो लिफ्ट नाही नाही मग हे म्हणजे हिंदी अरे फालतू दमशेराजा हे माईन नाहीये कळलं काय अरे माझी थीम वेगळी आहे वृक्षतोड आणि चिपकू आंदोलन याच्यावरती मी माईम करणार आहे कळलं काय वा वास याच्यात तर ऍडजस्ट होऊन जाईल <laughs> तुमची इच्छा पूर्ण करतो आणि संत्र सगळीकडे ऍडजस्ट करतो किट माईम सगळीकडे बस चालेल हा मागच्या वेळेचा शामरुगाचा ड्रेस पडे करतो ऍडजस्ट तो पण करतो मी काय करतो एक माणूस खाईल त्याला जोरात कळ लागेल कडेला बसेल तिकडे शामरुग जाईल आणि बोलेल काय रे नागड्या काय करतो, ना करतो।, करतो तो बघता गेल तो घरी जाईल शौचालय बांधेल झालं अजून काय बाकी आहे का सांगा अरे काय तुम्ही पण ऍक्च्युली सर अजून जरा बरी स्क्रिप्ट असती ना तर बरं झालं असतं म्हणजे <laughs> शामरू का शामरू घेतो तोपर्यंत तो बरं आहे त्याच्या आधीची जरा बरी असते अजून काय पाहिजे सांगा मला माझ्याकडे एक स्टोरी आहे मी सांगू का आहे तुमच्याकडे सांगा नाही माझा नवरा मला रोज म्हणतो की तुला रोज नवीन नवीन नवी छान छान सुचतं कोणत्या वेळी बोलतो ना हे पण जरा बघा जरा जेवतो बोलतो मला रोज नवीन नवीन पदार्थ सुचत ना तेव्हा बोलतो आणि ते स्किट आहे दिल काय आणि आता जे मी करणार आहे ना आ, ते मी करते नाचतो थुई थुई पिसारा फुलवून सगळा एका पायावर उभा बगळा पोपट बोलतो मी असो कुसो बेगुडो बेगुडो बेगडो बेकडो बेडकाच्या लग्नाला गाव जमले सगळा हे काय केलं अरे असं नाच नका खड्डे पडतील सुरुवात आहे याच्या पुढे अख्खा नाटक आहे ना मॅडम असं करू माझी मरते मोराच वाचते तुम्ही पुढचं वाचा ठीक आहे हा तुम्ही लिहिले हा मी लिहिले हे वाचा मोर म्हणतो बिडूक मामा बिडूक मामो बघ माझा तो पिसारा किती सुंदर आहे बिडूक म्हणतो डराव डराव डराय आव तुझ्या पिसारात काय मजाच नाही रेव ते डायलॉग तुम्ही लिहिले तर लिहिताना पेन थुकला का तुमच्यावर हात मी लिहिला अजिबात तू सांगा चाल अहो झाडे खेटत गेले तुझे पैसे अरे